माधवनगर इथल्या वार्ड क्रमांक 3 मध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुंबत आहे. त्या गटारीचे अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याची तक्रार 25 एप्रिल रोजी भाजपचे पंचायत राज्य सहसंयोजक सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिलं होतं. या अर्जात 8 दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायतीच्या कार्यालयात गटारीचं पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता. मात्र 15 दिवस उलटूनही काम न करता ग्रामविकास अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करत असल्यानं सुमित निकम यांनी गटारीचे पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षात फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणला आहे. जोपर्यंत गटारीची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने गटारीचं पाणी ग्रामपंचायत कार्यालयात फेकण्याचा इशारा भाजपचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिला.
मी तुम्हाला अर्ज देऊन किती दिवस झाले? मग अहो कशाची मीटिंग करताय साहेब? इथं लोकांच्या घरात पाणी चाललंय. हे असं काय तुमचं हे धंदा बरोबर नाहीत बघा. हे तुमचं कार्यालय सगळं केलंय घाण. मी तुम्हाला म्हणलेलं तसं बघा, तुम्हाला जर लोकांशी काय घेणं देणं नसेल, काय लोकांनी जर घाणीत राहावं असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही पण घाणीत राहायचं. तुम्ही उद्या या नाही तर येऊ नका, तुम्ही आला नाही तरी चालतंय, पण लोकांना तुम्ही घाणीत का ठेवलंय? अहो कुणाला सांगताय? तिथं कोण एक सदस्य लक्ष देत नाही का सरपंच लक्ष देत नाही? कुणासाठी तुम्हाला बसवलंय? नाही, आम्ही बसवलंय कुणासाठी तुम्हाला? हा, मग तुम्ही सेवा करा ना. फोनवर टोलवायची कामं तुम्हाला अर्ज देऊन 10 वेळा तुम्हाला फोन करायचं तरी तुमची डोळे उघडत नाहीत. हे लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर रोज एक बादली आणून तुमच्या कार्यालयात वतणार मी. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत रोज एक बादली गटरीतली आणून वतणार. आणि आता तोंडी सांगणार नाही, तुम्हाला अर्ज दिलाय त्याच्यावर तुम्ही का कारवाई केली नाही? 7 दिवसात तुम्ही करणं गरजेचं होतं का नाही? अहो तुम्ही मीटिंग करा ना, बोलवा मीटिंग. सदस्यांचा कुणाचा विरोध आहे आम्हाला सांगा ना तुम्ही, आम्ही बोलतो त्यांच्याशी. मग का झालं नाही ते काम? त्या लोकांनी गटरीत राहायचं का? गटरीचं पाणी त्यांच्या घरात चाललंय. अहो 2 पायपा घालायचं काम आहे, तुम्ही 2 पायपा तुम्हाला घालायचं होत नसेल तर कुलूप लावा तुम्ही. अहो सांगून तुम्ही सांगताय मस्त, मला 10 वेळा सांगितलंय, पण झालंय का ते? पण काम झालं का? तुम्ही किती दिवस लावलं? मग तुम्हाला साधी किरकोळ काम होत नाही, 2 पायपा घालायच्या आहेत. उद्या काम झालं पाहिजे ते 100%, नाही तर रोज एक बादली आणून कार्यालयात वतणार मी साहेब. मी कुणाचंही ऐकणार नाही, तुम्ही आमच्या सेवेसाठी आहे एवढं लक्षात ठेवा.
हा.
स्कोप आहे. गटारमध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना, मागणी करा म्हणले गटारी बदलायची, मागणी केली तरी पण 15 दिवस झाले तरी त्यांनी ते काम केलेलं नाही आहे. म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायचंच ठरवले. यासाठी जोपर्यंत ती पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक बाटली बादली गटारीतली घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल.